आता तुमच्या समोर जे जिवंत मासे आपण एका बाउलमध्ये टाकले आणि एका बाउलमध्ये आपण MIDCचा सांडपाण्याची जी लाईन आलेली आहे ते टाकलं. सदर बघितलं असता तुम्ही 2 मिनिटातच MIDCच्या सांडपाण्यामुळे मासे मृत्यू पावले. हे तुम्ही आता प्रत्यक्ष बघितलं. तर 15-20 वर्षापासून या माझा कोळी समाज या पाण्यामुळे अक्षरशः बर्बाद झालेला आहे. या पाण्यामुळे नदीमध्ये मासे मिळत नाही म्हणून या शेतकरी सर्व नदी किनारी आपल्या रोडपालीपासून नावड्यापर्यंत जी शेततली केलेले आहेत, बाहेरून आणलेले मासे हे त्या शेततल्यात सोडले जातात, परंतु नदीला मोठी भरती येतोय त्यावेळी तो पाणी यांच्या शेततल्यात जातो, त्यामुळे बाहेरून आणलेले मासे सुद्धा मृत्यू पावतात. नदीत तर मासे मिळतच नाही. ही 15 वर्षापासून जी वस्तुस्थिती आहे, 15-20 वर्षापासून ही लाईन अशीच फुटलेली आहे. 15-20 वर्षापासून या माझा कोळी समाज या पाण्यामुळे अक्षरशः बर्बाद झालेला आहे. MIDC अधिकारी असो, CETP अधिकारी असो, यांना वारंवार फोन कॉल्स असेल, पत्रव्यवहार असेल किंवा आम्ही वैयक्तिक मोर्चा घेऊन जातो कोळी समाज, तरी सुद्धा कोणतीही काही खबर घेतली गेलेली नाही या पाणी. सो जो पाणी संबंधित CETP असो, प्रशासन MIDC असो, ते प्रक्रिया करून सोडत असतात पाणी, परंतु तुम्ही बघितले असता तर प्रक्रिया होत नाही. आमची मागणी हीच आहे की तो पाणी तुम्ही प्रक्रिया करून सोडा. तळोजा MIDC मध्ये जो प्रकल्पग्रस्त आणि प्रदूषण कृती समिती जी स्थापन झालेली आहे, त्याही 18 तारखेला जो मोर्चा आयोजित केलेला आहे, आमची जी वाताहत झालेली आहे ती सांडपाण्याच्या पाण्यामुळे वाताहत झालेली आहे, त्या प्रदूषणामुळे त्यांची वाताहत न हो, त्यासाठी आम्ही सुद्धा 18 तारखेला त्यांच्या मोर्चात सामील होणार आहोत.
आमचा इथं मासेमारीच फक्त हा प्रमुख असा आमचा उत्पन्न देणारा साधन आहे. पण ते जर बंद पडलं तर आमचे पूर्ण कुटुंबाने काय करायचं, पुढे काय खायचं? आम्ही जी विकत आलेली मासली ती पण आमची मरत आहे. पूर्वी आम्हाला 10-15 वर्षापूर्वी जवळजवळ 50 ते 60 किलो मच्छी आम्हाला एकदम चांगल्या स्वरूपात मिळायची आणि चांगलं उत्पन्न व्हायचा. पण आताच्या घडीला जी मासली मिळते 1-2 किलो मिळते, ती पण त्याच्यामध्ये पण केमिकलचा वास आणि मेलेली मच्छी जर आम्ही गिराक लोकांना दिली तर गिराक लोकांना आम्हाला काहीतरी बोलली, याच्यामुळे आम्ही ती मासली विकत नाही. जेणेकरून आमचा सकाळी गेलेला कोळी बांधव सकाळी 5 वाजता गाडीमध्ये उतरतो, संध्याकाळी 7-8 वाजता घरी येतो, तो 200-300 रुपयाची कमाई करून येत नाही. कसं जगायचं आम्ही?
तळोजा CETP मधून जे आम्ही पाणी सोडतो ते पूर्ण प्रक्रिया करून सोडतो. थोडाफार कलर वगैरे असतो, त्यामुळे बघताना वाटतं की आपल्याला ते ट्रीट केलेलं आहे की नाही, पण ही पॅरामीटर्स हे करून प्रमाणे ट्रीट करूनच आपण पाणी पाडतो. मासे तुम्ही जर पाणी ह्याच्यामध्ये घेतलं एखाद्या कंटेनरमध्ये छोट्याशा, तर त्याच्यामध्ये कमी असलेलं ऑक्सिजन वगैरे यामुळे ते मासे मरू शकतात, पण त्याच्यामध्ये कुठलं केमिकल आहे म्हणून ते मासे मरत नाही. तसं असतं तर ते पाणी जेव्हा खाडीमध्ये मिसळतं तर तिथं खाडीमध्ये तुम्हाला मासे मेलेले आढळले असतात, पण ते आपल्याला ह्या गेल्या 2-4 वर्षामध्ये कधीही आढळलेलं नाही किंवा तशा प्रकारची तक्रारी आपल्याकडे कधी आलेली नाही. मच्छीमार जर काय म्हणत असतील तर त्यांची आम्ही काही तक्रार असेल तर ते त्यांना हे करून बोलून घेऊन दाखवतोय प्रत्यक्षात काय केले आम्ही, काय करतोय काय नाही. ते जे एक लोकेशन आहे आपलं जे हार्बर लाईनच्या ब्रिजच्या खालचं, ते खाडीमध्ये आहे. भरती ओहोटीमुळे MIDC ते एक लाईन रिपेअर करण्याचं काम करते बऱ्याच दिवसापासून, पण त्यांना ते जमलेलं नाही. तिथे एकच लिकेज राहिलेलं आहे, त्याच्यासाठी त्यांनी MIDCने ती पाईपलाईन बदलायचा प्रस्ताव सादर केलेला आहे. त्यामुळे ते लवकरच काम सुरू होऊन ते लाईनच ते बदलणार आहे, कारण ते क्रिटिकल जागा आहे, तिथं ते त्यांना सध्या काम करता येत नाही.